अमरावती जिल्ह्यातून तहसीलदार आणि आरोग्य विभागाने एकंदर अकरा हजार विलंबित जन्म प्रमाणपत्र दिले आहे. यात मोठ्या प्रमाणात अपारदर्शकता लक्षात आली आहे. एक उदाहरण द्यायचं झालं तर अमरावती तहसीलदारनी चार हजार पाचशेहून अधिक नायब तहसीलदारनी प्रमाणपत्रामध्ये आदेश दिले, पण महापालिकेकडे फक्त सोळाशे झाले आहे, बाकी गेले कुठे? ग्रामीण भागात जेमतेम दोनशे चारशे. त्याचबरोबर नायब तहसीलदार यांना अधिकार नसताना त्यांनी जे जन्म नोंदी घेतले ते महाराष्ट्र सरकारने सतरा मार्च दोन हजार पंचवीसला रद्द केले. ते अजूनपर्यंत अमरावती जिल्ह्यात रद्द करण्यात आलेले नाही. त्याच्या आधारावर अनेकांनी नवीन पासपोर्ट मिळवला असेल, काय काय केलं असेल. तर आज जिल्हाधिकारी एस पी होते, खूप व्यवस्थित बैठक झाली. डी एच ओ म्हणजे डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर होते आणि त्यांनी आता जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः लक्ष द्यायचं ठरवलं आहे. मला असं वाटतं की पुढच्या पंधरा दिवसात मोठ्या प्रमाणावर कारवाई होणार. नायब तहसीलदारांनी दिलेले सगळे सुमारे आठ हजार प्रमाणपत्र आहे ते रद्द करायचे आहेत. आणि त्याचबरोबर जिथे गोंधळ झाला आहे, सहाशे आधार कार्ड अंजनगाव येथे असे सापडले आहेत की ते कसे दिले गेले, त्या संबंधात इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी महाराष्ट्र पोलीस आणि आधार प्राधिकरणात नायब प्रमा तहसीलदार यांनी अमरावती शहरात चार हजार पाचशेहून प्रमाणपत्र दिले. महापालिका म्हणतात की आमच्याकडे फक्त थोडासे आले, तर बाकीचे गेले कुठे? त्याची चौकशी अजूनपर्यंत करून रिपोर्ट द्यावा लागणार. सोळाशे पैकी अजूनपर्यंत दोनशेही रद्द झालेले नाही, तर ती गती स्लो आहे. अमरावती पोलीस कमिशनर यांच्याकडे त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी पण याची माहिती विचारणार आहेत. त्याचप्रमाणे अचलपूर, अंजनगाव आणि अमरावती या तिन्ही ठिकाणचं डिटेल इन्व्हेस्टिगेशन करण्यासंबंधी आता जे मी अमरावतीतच परत सांगतो शहरात की ज्यांनी आदेश घेतला पण प्रमाणपत्र घ्यायला गेले नाही, हे असे अडीच तीन हजार कोण की ज्यांनीच पत्र निमंत्रण म्हणजे आवेदन दिलं की माझ्याकडे भारतातलं कुठलंच पेपर नाही आहे, म्हणून मी आज त्यांना मागणी केली पोलिसांकडे की हे कोण आहेत त्यांना शोधायला.